सेनगाव इथं राज्य सरकारनं काढलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना प्रत्येक घराघरामध्ये पोहोचण्यासाठी सक्षमीकरण मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्याला मोठ्या संख्येनं महिलांनी उपस्थिती दर्शवली असून यावेळी भारतीय जनता पक्षाचे महिला प्रदेश अध्यक्षा चित्रा वाघ यांनी महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सक्षमीकरण आणि महिलांचं संगोपन कसं करावं हे सांगितलं आहे.
माहितीये ना, कुठं चांगला चालला असेल तर त्यांना बघवत नाही. आता तिथे बसल्या बसल्याच मी बघत होते, राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री आपले उद्धवजीराव ते काहीतरी बोलले, घराघरात फूट पाडतायत का काय करताय? अरे तुम्ही तर काहीच केलं नाही हो, तुम्ही तर काहीच केलं नाही, तुम्ही फक्त फेसबुक वरून बोलत राहिलात. पण आमचे देवेंद्रजी, आमचे एकमात्र घे, कॅल्शियमच्या गोळ्या घे, त्याच्यासाठी बाळाची वाढ व्हायला पाहिजे, पोषण आहार घे आणि म्हणते हॉस्पिटलमध्ये जन्म दे. मोदीजी म्हणतात घरी बाळंतपण करू नका, हॉस्पिटलमध्ये जा, तुमच्या खात्यात मी पैसे पाठवतो. प्रधानमंत्री मातृवंदन योजना. असा कुठं पंतप्रधान बघितलाय का तुम्ही? बघितलाय का कुठं? लेकरू कोणाचं? कोणाचं लेकरू? आपलं लेकरू. आणि काळजी अशी लोक आहेत, काम करणारी लोक आहेत महिलांसाठी. आम्ही जेवणात वावरतो, रात्री फोन येतात, तानाजीराव काय म्हणतात बायका, ताई नवऱ्याने खूप मारलंय. मग तिला मी म्हणते कुठे आहे ग तू आता? ती म्हणे कुठं जाणार, घराच्या बाहेरच बसले, खूप मारलंय मला. मी म्हटलं थांब, पोलिसांना सांगते, तुम्हालाही सांगते, कुठे अडचणीत असाल, कुठेही असाल, त्रास होतोय, अडचण येते, एक नंबर लक्षात ठेवायचा, 112 नंबर. किती नंबर? अगं जरा बोलाल का नाही? पुढच्या वेळेला बुंदी कॅन्सल.